आज आपण साबुदाणा न भिजवता, बटाटे न उकडता इडली पात्राचा वापर करून अगदी सोप्या आणि नवीन पद्धतीने मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही हे वडे बनवू शकता. आता त्यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहेत. इथे मी तीन बटाटे घेतलेत आणि बटाटे आपल्याला उकडून वगैरे घ्यायची गरज नाही, असेच घ्यायचे आणि त्याला फक्त आपल्याला पील करून घ्यायचे किंवा त्याची साल काढून घ्यायची. आता असे तीनही बटाटे इथे मी साल काढून घेतलेले आहेत. याला आपल्याला किसून घ्यायचे. आता किसताना सुद्धा किसणीची जी मोठी बाजू आहे त्याने किसून न घेता जी लहान बाजू असते त्याने किसून घ्यायचे. आता बऱ्याचदा काय होतं, उपवास असतो आणि काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते किंवा बऱ्याचदा आपण साबुदाणा भिजवायचा विसरतो. मग अशा वेळी तुम्ही या पद्धतीने मस्त असे साबुदाणा वडे बनवू शकता. आता इथे पाहू शकता तीनही बटाटे किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी एक कप एवढा कच्चाच साबुदाणा घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे दोन्ही एकत्र आपल्याला असं धुवून घ्यायचं आहे. आता बटाट्यालाही स्टार्च असतं भरपूर, साबुदाण्यामध्ये सुद्धा भरपूर स्टार्च असतं. आता त्याला असं चोळून घ्यायचं हलकं हलकं आणि हे दोन ते तीन वेळेला आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकदा पाणी काढून टाकायचं आहे, पुन्हा यामध्ये पाणी घालायचं आणि याच पद्धतीने दोन ते तीन वेळेला हे मी धुवून घेणार आहे. यातलं जे एक्स्ट्राचं स्टार्च आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता हे पाणी काढून टाकते आणि अशाच पद्धतीने आणखी एक दोन वेळेला हे मी धुवून घेतलं आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलं आहे, म्हणजे ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे नितळून जाईल. आता चाळणीमधून एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता जसं आपण नेहमी साबुदाणा वडे बनवतो त्याच पद्धतीने तुम्ही जे पदार्थ यामध्ये घालता ते घालायचे आहेत आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त इथे आपण कच्चा साबुदाणा वापरलेला आहे आणि कच्चंच बटाटा देखील वापरले. आता हे सगळं कच्चंच असल्यामुळे याला बाइंडिंग तर व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे याला बाइंडिंग व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता किंवा शिंगाडा पीठ तुम्ही वापरू शकता, भगरीचं पीठ वापरू शकता, कुठलंही पीठ वापरू शकता. अगदी थोडंसं घालायचं. राजगिरा पीठ जरी घालणार असाल तरी अगदी थोडंसं घालायचं आपल्याला. जास्त जर पीठ घातलं यामध्ये तर त्याला जास्त चिकटपणा येईल आणि वडे मग खाताना थोडे चिवट होतील, त्यामुळे अगदी दोन ते तीन चमचे घालायचे किंवा गरजेप्रमाणे घालायचे. आता इथे मी राजगिऱ्याचं पीठच वापरलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. बघू शकता आता याला बाइंडिंग खूप छान येते. अशा पद्धतीने याला बाइंडिंग व्यवस्थित येते. आता याचे वडे तयार करून घ्यायचे. आता हे वडे आपण इडली पात्रामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी इथे इडली पात्राची जी प्लेट आहे त्याला आधी आपण थोडंसं तेल लावून घेऊया.
सगळ्या ज्या प्लेट आहेत त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आपल्याला आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये हे वडे अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. वडा बनवताना खूप जास्त जाडही नको आहे बनवायचा. अशा पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे आहेत. इथे सगळ्या प्लेटमध्ये वडे तयार करून घेतलेत. स्टीमरमध्ये आधीच मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये हे स्टँड ठेवायचे, झाकण लावायचं आणि आठ ते दहा मिनिटे याला आपल्याला स्टीम करून घ्यायचे. आठ दहा मिनिटामध्ये व्यवस्थित स्टीम होतं आणि स्टीम झालं की गॅस बंद करायचा आणि हे गार होण्यासाठी ठेवायचे. व्यवस्थित गार झाल्यानंतरच आपल्याला या प्लेटमधून याला काढून घ्यायचे. तर इथे पाहू शकता तुम्ही हे मस्त निघतंय. थोडक्यात तुम्ही साबुदाण्याच्या इडल्याही म्हणू शकता याला. अगदी छान स्टीम झालेलं आहे, व्यवस्थित निघतंय देखील. हे तुम्ही असंही खाऊ शकता, असंही छान लागतं, पण या याचे आपण वडे बनवतोय तर हे छान आता स्टीम झालेलं आहे, त्यामुळे याला पुन्हा खूप जास्त आपल्याला तळायची गरज नाही. त्यासाठी इथे मी थोडंसंच कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये हे वडे घालूयात आणि याला आपण हलकंसं शालो फ्राय करून घेऊयात. आता इथे आपण कच्चा साबुदाणा घेतलेला होता, पण तो स्टीम करून घेतल्यामुळे तेवढ्या वेळेमध्ये तो व्यवस्थित शिजला जातो, कच्चा अजिबात राहत नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने या थोड्या तेलामध्ये इथे मी हे शालो फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची, खूप कमीही नको आहे. खूप कमी फ्लेम ठेवली तर वडे खूप ऑइली होतील. अशा पद्धतीने याला मी मस्त फ्राय करून घेणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि वडेसुद्धा खूप छान होतात. नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करा. याआधी आपण आप्पे पात्रामध्ये अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून वडे कसे बनवायचे त्याचीसुद्धा रेसिपी पाहिलेली आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त याला गोल्डन कलर आलेला आहे, छान हे फ्राय झालेले आहे. आणि याला जर फ्राय करणार असाल तर अगदी छान फ्राय करून घ्यायचे, म्हणजे त्यातला जो साबुदाणा आहे तो छान फुलायला हवा, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरच याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. हे वडे गोड दह्यासोबत किंवा चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागतात किंवा तुम्ही नुसतेही खाल्ले तरीही छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.